35 मिनट की स्टेशन पर रुकेगी.
जोडी जोडी आहे.
का नाम सरस्वती टेक्सटाइल मार्केट.
अच्छा, तर बघा, हे टेक्सटाईल मार्केटमध्ये खूप मोठं सेल लागलेलं आहे. खूप स्वस्त साड्या आहेत. टॉप आणि ड्रेस पण आहे. कितीचा आहे?
600 रुपये जोडी.
जोडी. अच्छा, बघा, 600 रुपयाला जोडी टॉप आहेत. खूप मोठा सेल लागलेला आहे आणि खूप स्वस्त स्वस्त साड्या आहेत. 600 रुपये जोडी, 300 रुपयाची एक साडी आहे.
ये सब क्या रेंज है साड़ी?
370.
क्या, कौन सा साड़ी है वो?
सिल्क में है.
ही कितीची आहे भाऊ?
400.
अच्छा, अजून कलर आहेत का याच्यामध्ये? कोणती म्हणतात याला बघू दे.
Cotton silk.
अच्छा, कॉटन सिल्क आहे. किती दिवस आहे सेल?
सेल 15.
15 ऑगस्ट पर्यंत. अच्छा. घेते मी हं. आणि व्हाईट साड्या, हे व्हाईट साड्या पण आलेल्या आहेत. हे किती वाले आहेत? 680 वाला. बांधणी टाईप आहे ना? खूप व्हेरायटी आहे साड्यांची आणि खूप स्वस्त साड्या आलेल्या आहेत. 15 ऑगस्टपर्यंत सेल आहे. हे बघा, हे 240 रुपयावाल्या साड्या आहेत रेग्युलर यूजसाठी.
वही है, पर अच्छी लगती है.
कितीचे?
काय नंबर आहे बांधणी ही?
बांधणी.
680.
680. आणि ती बॉर्डर, चमकीली बॉर्डरवाली?
ही 700 रुपये.
असं का? अच्छा, मस्त आहे. हे कितीचे आहे भाऊ हे?
2000.
2000, नेटवाली आहे.
ऑर्गेन्झा नेट.
हे बघा, ही 490ची साडी आहे. हा.
क्वांटिटी.
अरे यार.
भाऊ, ती मसमनली होती का? हा, तुम्ही सामाड्या काढल्या तू मसमंदा करून.
साड्या 490वाल्या आहेत. खूप छान अशा साड्या आहेत. त्या खोलून दाखवायच्या. फक्त 490 रुपयाला साडी आहे. ब्लाऊज कोणता आहे हिचा?
रनिंग.
कोण?
रनिंग.
हे वाला आहे. अच्छा, चालेल, द्या ही. द्या ही एक द्या. बघा, ही एकदम छान साडी 450ची आहे, 450 रुपयाला पूर्ण. हां. ही पण छान आहे. हे पूर्ण साड्या 480 रुपयाला आहेत.
हे कसे?
580.
बस.
याच्यामधले कुठे?
सॉफ्ट आहे का?
एकदम सॉफ्ट.
पण कलर नाही तेवढे विशेष वाटून राहिले.
भैया, तुमच्याकडे 10 रुपयाची साडी होती ना म्हणे.
आहे ना.
ते 10 रुपयाची दाखवता का कोणती आहे?
10 वाली तिकडे समोर.
बरं, 10 रुपयाची साडी भेटते तुमच्या दुकानामध्ये सांगा.
भेटते ना.
भेटते का? बघा, यांच्या दुकानामध्ये 10 रुपयाची पण साडी आहे. ते भाऊ दाखवणार आहेत 10 रुपयावाली साडी.
हो.
हां, तर बघा, ही 10 रुपयाची साडी आहे.
फक्त 10 रुपयाला.
हां हां बघा, ही फक्त 10 रुपयाची साडी आहे. आणि दुकानचं नाव सांगा बरं.
सरस्वती textile market.
तर या टेक्स्टाईल मार्केटमध्ये या, व्हिजिट द्या. खूप छान साड्या आलेल्या आहेत आणि इथे पूर्ण सेल चालू आहे. 10 रुपयाची पण छान आहे बाबा.
कलर वगैरे मिळतात अजून.
हा, खूप छान आहे.
हे जर घेतलं 450 रुपये.
असं का?
कितीचे?
450.
450. हां, छान आहे. पण ही कितीची आहे?
370.
370. अच्छा.
त्यामध्ये नको का?
आणि ते ब्लॅक साड्या कितीच्या आहेत?
त्याच्यामध्ये 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
असं का? एक दाखवता का भाऊ पीस?
कलर दाखवायचा.
हे बघा, हे बघा प्लेन.
5
ही ब्लॅक कितीची भाऊ? 330.
330.
त्यात दुसरा आहे का बघा, बघ लागले.
ठीक चालतंय आहे.
अशा प्लेनमध्ये नाहीत का एखादी? पाहू द्या, पाहू द्या. ही किती?
15 पर्यंत
ड्रेस मटेरियल कुठं चांगलं असं?
1 ऑगस्ट पर्यंत आहे.
ड्रेस मटेरियलवर सेल नाहीये.
आहेत ना.
म्हटलं ना युट्यूबवर.
150 रुपयापासून आहे टॉप.
चांगले नाहीये ड्रेस मटेरियल.
येईल माहिती मॅडम, ड्रेस मटेरियल का नाही आपलं?
ही किती म्हणले? 500 किती?
530.
530. अच्छा.
चांगलीच नाही एकदम
हां.
530 कॉन्ट्रास्टमध्ये आहे, कॉन्ट्रास्ट येणार.
पण आता ही ओल्ड फॅशन झाली ना, पहिले खूप घालायचे.
ही 360 वाली, ही 400 वाली.
अशा देऊ का?
तशी द्या ना मला एक 400 वाली ती.
कशी का?
हां.
मामा ना एक 400 वाली.
हां.
त्यातला नवीन पीस नाही का थोडंसं?
60. ये 400 रुपये वाली. नाही कपडा.
कितीवाले? 250 वाली.
250.
हां, 200. हे बघा, ही 250 वाली साडी आहे.
एका
हो, ते कलर आहे 250 रुपयामध्ये. त्या पण छान आहेत तो भाऊ, त्या पण छान आहेत.
हे बघा, हे मी 900ला तीन साड्या घेतलेल्या आहेत. ठीक आहे, चला. हे कितीची आहे?
हा, हे 10 रुपयाला आहे बघा.
ओ my God, 10 रुपयाला?
फक्त 10 रुपयाला आहे बघा.
बघा, हे इथे 10 रुपयाला साड्या आहेत.
हे बघा, हे 50 रुपये. हे बघा, 35 रुपये, असं अलग अलग आहे. 10 रुपये स्टार्टिंग आहे. हे बघा, 10 रुपये.
हा, 10 रुपयाला साडी.
हे 10 रुपये.
ओ.
माल एवढा सांगा. आणि याच्या
हा, या. तर देवीवर सज्जनो, इथे खूप व्हेरायटीच्या साड्या आलेल्या आहेत आणि खूप स्वस्त स्वस्त साड्या आहेत. तर कधी या दुकानामध्ये आले तर जरूर व्हिजिट देऊन जा.